ज्ञानेश्वर पैलवान कुठले? पोहरे.
समोर बघा, समोर.
ज्ञानेश्वर पैलवान पोहरे
इकडे भाई.
वर्सेस भावेश पैलवान यांची कुस्ती लागलेली आहे. कृपया त्यांनी जांग लंगोट लावून लवकर तयार व्हायचंय. वाजवा डबोले, वाजवा वाजवा. तिकडे जास्त गर्दी झालेली आहे, आखाडीपर्यंत गेलेले आहेत. प्रेक्षकांना विनंती आहे त्यांनी मागे सरका. पोलीस मित्रांना विनंती, ते बघ आखाड्याला लटकलेले आहेत त्यांना जरा मागे सरकवा. गौरव देवरे पैलवान चांदवडवाले आणि बबलू पैलवान खेडीवाले या पैलवानांनी तयार राहायचं आहे. यांची 5000 मध्ये कुस्ती लागलेली आहे. पंच म्हणून गफूर पैलवान यांनी काम पाहायचं आहे. या कुस्तीसाठी पंच म्हणून गफूर पैलवान यांनी काम बघायचं आहे. गौरव देवरे पैलवान चांदवडवाले, बबलू पैलवान खेडीवाले. या पैलवानांच्या कुस्त्या लागल्या आहे, कृपया त्यांनी लवकर आखाड्यात यायचं आहे. पंचांनी जरा ज्या कुस्त्या सुरू आहे त्याला सूचना करा. सुभाष पैलवान, चला कुस्ती लावा जरा व्यवस्थित, पटकन खेळा पैलवान, छोटे पैलवान. पंच गायकवाड पैलवान जरा लक्ष ठेवा, पटकन सूचना करा पैलवानांना. सर्व आलेल्या मान्यवरांचं रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीने हार्दिक आभार. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमच्या या कुस्ती सामन्यांना उपस्थित झाला आहात, त्याबद्दल आयोजकांच्या वतीनं म्हणजे श्री रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळ व कै. कोंडाजी वस्ताद व्यायाम शाळेच्या वतीनं आपणा सर्वांचा हार्दिक आभार. असंच प्रेम आपण आमच्यावर असू द्या आणि कुस्तीप्रेमी आणि कुस्ती पैलवानांवर असू द्या.
सर्व आलेल्या मान्यवरांचं रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीनं आम्ही हार्दिक आभार व्यक्त करतो आहोत. त्याचप्रमाणे चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय संदीपजी पाटील साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी अधिकारी वर्ग, पोलीस मित्र, डीबी स्टाफ आणि सर्व कर्मचारी वर्ग यांनी आम्हाला अतिशय अमोल असं सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांचंही आमच्या रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीनं आम्ही हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे ही जागा ज्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे ते आमचे अँग्लो उर्दू हायस्कूलचे सर्व चेअरमन व सर्व संचालक मंडळ या सर्वांचाही आम्ही हार्दिक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. अनिस मिर्झा यांचाही आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. प्रेक्षकांनी जरा सहकार्य करा. चला, प्रेक्षकांनी जरा हुज्जत करू नका. जे पैलवान असतील त्यांनी स्वतःहून तयार व्हा, खेळ दाखवा. चला मागे सरका थोडं, अजून प्रेक्षणीय कुस्त्या बाकी आहेत, कुस्त्या बाकी आहेत, मध्ये फिरू नका. प्रेक्षकांना विनंती, आपण आखाड्यामध्ये फिरू नका, बाकीच्यांना सहकार्य करा. आमच्या पोलीस मित्रांना, बांधवांना सहकार्य करा. अतिशय चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवतायत, आपल्या सहकार्यानंच हे शक्य होत आहे. वा पैलवान, चला छोटू पैलवान जरा सूचना करा पैलवानांना, चितपट करा कुस्ती, बरोबरीत नको, बरोबरीत कुस्ती सुटली अगोदरची. प्रेक्षकांचा हिरमोड करू नका. पंचांना विनंती आहे, प्रेक्षक नाराज होतात, कुस्ती बरोबरीत सुटली की प्रेक्षक नाराज होतात. आपण जरा कुस्ती चितपटच करायला सांगा पैलवानांना, सूचना करा. वाजवा, डबवाले थांबू नका. पैलवान थंड पडतात, डबवाले लक्षात घ्या, आपल्या डबवरच कुस्ती आहे, लक्षात घ्या. वा पैलवान वा.
लड़ेंगे उड़िया लड़ेगी लड़ने आई।
हे बघा, शेवटची कुस्ती जी राहणार आहे ती गौरव देवरे पैलवान चांदवडवाले आणि बबलू पैलवान खेडीवाले यांची होणार आहे, लक्षात घ्या. त्याच्या अगोदरच्या ज्या कुस्त्या लागलेल्या आहेत कृपया त्या पैलवानांनी जांग लोखंड लावून आखाड्यात यायचं आहे. हे दोघंही पैलवान तयार आहेत. या दोघं पैलवानांची कुस्ती झाल्यानंतर कोणाची कुस्ती लावण्यात येणार नाही, लक्षात घ्या. पैलवानांनी सूचनेचं लक्ष पालन करा. गौरव देवरे पैलवान चांदवडवाले आणि बबलू पैलवान खेडीवाले यांची कुस्ती शेवटची राहणार आहे, लक्षात घ्या. त्याच्या अगोदर ज्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्या पैलवानांनी जांग लंगोट लावून आखाड्यात यायचं आहे. पंचांनी अगोदर त्या कुस्त्या लावायच्या आहे. शेवटची कुस्ती पंच म्हणून गफूर पैलवान यांनी काम पाहायचं आहे. वा पैलवान, मध्ये घ्या, मध्ये घ्या, छोटे पैलवान मध्ये घ्या, बरोबर सांगा. पंचांचा निर्णय अंतिम आहे. हे कॅमेरेवाले जे थांबले ना आमच्या पुढे, ते थोडे फिरते राहणे तर खाली या. चला पैलवान लवकर चला, फिरते राहा. प्रेक्षकांना मागे बघू द्या, जरा कुस्त्या बघू द्या. वा पैलवान, कुस्ती पुढील कुस्तीला बोलवा पंचांनी, जर पैलवान तयार असतील तर. गौरव देवरे पैलवान आणि बबलू पैलवान खेडीवाले यांची शेवटची कुस्ती लावायची आहे. त्याच्या अगोदर जे पैलवानांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्यांनी पटकन आतमध्ये यायचं आखाड्यामध्ये.
बघा सर इकडे समोर, सर समोर.
2500ची जी कुस्ती लागली आहे कृपया त्या पैलवानांनी आतमध्ये यायचंय. चला पैलवान, पंचांनी जरा लवकर उठवा जरा पैलवानांना, डाव करायला लावा.
जा अभी वहीं रख, आरसी को दे, आरसी को पकड़.
भावेश पैलवान आतमध्ये जा, तुमचा जोडीदार शोधा, आतमध्ये या. भावेश पैलवानांनी आतमध्ये यायचं आहे, आखाड्यात यायचंय पुढे. ज्ञानेश्वर पैलवान पोरेवाले आणि भावेश पैलवान यांनी आखाड्यात यायचंय पुढे. शेवटची कुस्ती नंतर आपली कुस्ती लावण्यात येणार नाही, मग आपली कुस्ती होणार नाही, लक्षात घ्या.
खाना दूंगा ना, पकड़ ये ऐसे लगा.
चला पैलवान खेळ दाखवा, डाव दाखवा. गौरव देवरे पैलवान चांदवडवाले आणि बबलू पैलवान खेडीवाले या पैलवानांनी पण तयार राहायचं आहे. या कुस्तीसाठी चाळीसगाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष व रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अक्षय अग्रवाल, योगेश भाऊ अग्रवाल, त्याचप्रमाणे जुगल भाऊ अग्रवाल या मान्यवरांना विनंती आहे की कृपया त्यांनी शेवटची कुस्ती आपल्या हस्ते लावायची आहे. प्रशील भाऊ अग्रवाल यांनी पण लक्षात ठेवायचं आहे.
टांग पे नहीं आए बेटा, देखना है.
शेवटची जी कुस्ती राहणार आहे त्या कुस्तीला गौरव देवरे चांदवडवाले पैलवान आणि बबलू पैलवान खेडीवाले, गफूर पैलवान हे या कुस्तीचे पंच असतील, लक्षात ठेवा. ही शेवटची कुस्ती राहणार आहे. अजून ज्या बाकीच्या पहिले कुस्ती त्या दुसऱ्या कुस्त्या होऊ द्या पैलवान. पंचांना विनंती आहे शेवटच्या कुस्तीच्या अगोदर ज्या राहिलेल्या लागलेल्या कुस्त्या आहेत त्या होऊन जाऊ द्या आणि नंतर मग ही कुस्ती ठेवा. गौरव देवरे पैलवान चांदवडवाले आणि बबलू पैलवान खेडीवाले ही शेवटची कुस्ती राहणार आहे.
अर्सी आखिरी कुश्ती उधर बैठ गए जाके, देख उठा के उधर बैठ जा एक तरफ, टांग पे आ जाएंगे वो आखिरी है बेटा, गिर जाएंगे बेटा.
त्यावेळेस सर्व जे मान्यवरांच्या नावाचं उद्घोषण केलेले आहे, कृपया त्यांनी आखाड्यात यायचं आहे. पंचांनी जरा निर्णय द्या, पैलवानांना सूचना करा. गौरव पैलवान आणि बबलू पैलवान यांच्या अगोदर भावेश पैलवान आणि ज्ञानेश्वर यांची.